देशातल्या कोणत्याही एका राज्याचे राज्यपाल मिळवून देण्याचे आमिष दाखवत नाशिकच्या एका भा तमिळनाडूतील शास्त्रज्ञाला पाच कोटींचा गंडा घातलाय. निरंजन कुलकर्णी असं या महाठगाचं नाव असून बिंग फुटल्यानं नाशिकसह महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. तामिळनाडूतील शास्त्रज्ञ नरसिम्हा रेड्डी यांनी नाशिकच्या मुंबई नाका पोलीस अधीक्षक ठाण्यात तक्रार दिल्यानंतर गुन्हा दाखल केलाय. संशयित निरंजन कुलकर्णी याला नाशिक पोलिसांनी नागपुरातून अटक केली आहे. राजकीय व्यक्तीशी संबंधित असल्याचे सांगत दिल्लीत एका कार्यक्रमात संशयित आरोपी कुलकर्णी आणि तक्रारदार रेड्डी यांच्यात ओळख झाली होती. वर्षभरापासून संशयित आरोपी आणि तक्रारदार यांच्यात संवाद सुरू होता. मात्र काही महिन्यांपासून कुलकर्णी यांच्याकडून राज्यपाल पदाबाबत काहीही होत नसल्यानं आणि दिलेले पैसेही परत देत नसल्यानं रेड्डी यांनी नाशिक पोलिसांकडे धाव घेतली होती. संशयित निरंजन कुलकर्णी हा नागपूर येथील वैश्विक सामाजिक संस्थेचा सभासद असून त्याच्या संस्थेच्या नावावर मिळालेल्या पाच कोटींपैकी दोन कोटी चाळीस लाखांची सोळा एकर जमीन घेतली आहे, तर दोन कोटींची आपल्या वडिलांच्या नावावर एफडी केली आहे, तर साठ हजार रुपये रोखीत घेतले होते. निरंजन कुलकर्णी याला हाय प्रोफाईल लाईफस्टाईल जगण्याची हौस होती. तो आपल्या गाडीवर खासदारकीचा लोगो लावूनही फिरत असे. अनेक मोठ्या नेत्यांसोबत संबंध असल्याचे भासवण्यासाठी त्याने मॉर्फ फोटो केल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. सामाजिक कार्यकर्ता म्हणून तो नागपूरसह दिल्लीत वावरत असल्याचं समोर आलं आहे. रेड्डी यांचे एक नातेवाईक माजी खासदार आहेत. त्यांना राज्यपाल करण्यासाठी ही रक्कम कुलकर्णी याने घेतल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. संशयित कुलकर्णीसोबत या संपूर्ण प्रकरणात असलेल्या आणखी साथीदारांच्या मागावर नाशिक पोलिसांची काही पथके आहेत. जसा जसा पोलिसांचा तपास पुढे जातोय तसतसे या प्रकरणाचे धागेदोरे वाढतच चालले आहेत. त्यामुळे हे प्रकरण कोणत्या दिशेला जातं याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे.
हा ते तो नागपूरचा जो विनोद दाडे आहे त्याची ती वैश्विक सेवा फाउंडेशन संस्था आहे. त्या संस्थेमध्ये हाही सभासद होता आरोपी आणि त्या संस्थेला शेती खरेदी करण्यासाठी ते पैसे गेलेले आहेत.
तर या आधी पण असे काही घटना या माणसांनी केलेल्या आहेत त्या काही संदर्भात इन्क्वायरीमध्ये काही आले समोर?
नाही नाही असं अजून तरी काही निष्पन्न झालेलं नाही. त्याच्या घरघटीमध्ये पण असं विशेष काही झालेलं नाही.
तर चौकशी आपण कशा पद्धतीने करतोय आणि आरोपीला किती दिवसांची पोलीस कोठडी?
काल आरोपीला दहा दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे आणि त्याचबरोबर इतर आरोपी जे आहेत तीही आता त्यासाठी टीम रवाना झालेली आहे, ती लवकरच पोहोचेल.
किती आरोपीची काय पार्श्वभूमी सर, काय नेमकं तो करतो किंवा काय?
तो काय बारावी शिकलेला आहे आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून तो आहे, असं त्याचं विशेष असं बॅकग्राऊंड नाही.
कुठल्या पॉलिटिकल पार्टीशी वगैरे काही संबंध?
नाही नाही कुठल्या पॉलिटिकल पार्टीशी तो संबंधित नाही.
कधीपासून घडला, म्हणजे देवाणघेवाण किती कधी झाली साधारण?
त्यांची ओळख जानेवारीमध्ये झाली. फेब्रुवारी आणि मार्च या महिन्यामध्ये ते पैसे दिले गेले आणि साधारणतः मे पासून हा त्याचा पाठपुरावा करत, फिर्यादी पाठपुरावा करत होते, परंतु गेल्या दोन महिन्यापासून मग तो फिर्यादी त्याला काही रिस्पॉन्स करत नव्हता, त्यामुळे मग हा गुन्हा दाखल झाला.
त्यांनी काही जीवे मारण्याची धमकी पण दिलेली आहे.
तर आणि निवडणुकीच्या काळामध्ये
नाही, पैसे च्या बाबतीत सांगायचं झालं तर पैसे मी माझी जमीन जी घेतली आहे ती परत विकल्यावर मी पैसे परत देईन असं म्हणतोय तो.
तर निवडणूक काळामध्ये पण ते आमदारांना फोन आले होते.